नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या एकतीस तारखेपासून सुरू करण्याची शिफारस. अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला. विज्ञानानं जनतेच्या वाढत्या आकांक्षेची पूर्तता करावी. दोन हजार तीस पर्यंत विज्ञान तंत्रज्ञानात भारत सर्वोच्च तीन देशांमध्ये असेल, पंतप्रधानांचा विश्वास. ग्रामीण भागात पुरेशा नोटा उपलब्ध होण्यासाठी किमान चाळीस टक्के नोटा पुरवण्याचे रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश. वित्तसंस्थांकडच्या कर्जवसुलीच्या प्रलंबित प्रकरणांचा तपशील सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. पतसंस्थांच्या ठेवीदारांच्या हितरक्षणासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमात सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी मुंबईत आज डिजिधन मेळावा. शेतीमाल तारण कर्ज योजनेची अंमलबजावणी न करणाऱ्या राज्यातल्या बाजार समित्यांवरती कडक कारवाई करण्याचा सहकार मंत्र्यांचा इशारा. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणारे चार सर्वोच्च पुरस्कार आज जाहीर. आणि स्त्री शिक्षणाची कवाडं खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त राज्यभरात आदरांजली. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या एकतीस जानेवारीपासून सुरू करण्याची शिफारस संसदीय कार्य समितीनं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना आज केली. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. आदल्या दिवशी म्हणजेच एकतीस जानेवारीला आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडला जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत संसदीय कार्य समितीची बैठक झाली. त्यात या शिफारसी करण्यात आल्या. एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं पहिलं सत्र होणार आहे. यंदा पहिल्यांदाच स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प मांडला जाणार नाही. विज्ञानानं जनतेच्या वाढत्या आकांक्षाची पूर्तता केली पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. दोन हजार तीस पर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये जगातल्या सर्वोच्च तीन देशांमध्ये भारत असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आंध्र प्रदेशातल्या तिरुपती इथं एकशे चार वेळा भारतीय विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. राष्ट्रीय विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान ही यावेळच्या विज्ञान काँग्रेसची संकल्पना आहे. विज्ञान संशोधनाच्या विविध शाखांना सहाय्य करण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
पायाभूत सोयींशी संबंधित आणि समाज कल्याण मंत्र्यांनी विज्ञानाचा प्रभावी उपयोग केला पाहिजे. पायाभूत सोयीसुविधा आणि यामध्ये केलेल्या गुंतवणुकीतूनच भविष्यातले तज्ज्ञ निर्माण होतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. आपल्या सर्वोत्तम वैज्ञानिक संस्थांनी जागतिक प्रथा अनुसरत मूलभूत संशोधन दृढ करायला हवं असं त्यांनी सांगितलं. शालेय जीवनामध्येच विद्यार्थ्यांमध्ये कल्पकतेचं बीज रोवलं तर त्यातून शोध कल्पकतेचा पाया मजबूत होऊन देशाचं भवितव्य उज्ज्वल होईल. नियोजन, निर्णय क्षमता आणि प्रशासनात कधी नव्हे इतकं महत्त्व विज्ञानाच्या भूमिकेला आलं आहे असंही त्यांनी नमूद केलं. नोबेल पुरस्कारप्राप्त विख्यात शास्त्रज्ञ आणि अनेक मान्यवर या पाच दिवस चालणाऱ्या विज्ञान काँग्रेसमध्ये सहभागी होत आहेत. ग्रामीण भागामध्ये तिथल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पुरेसं चलन उपलब्ध होण्यासाठी किमान चाळीस टक्के नोटांचा पुरवठा करायचे निर्देश रिझर्व्ह बँकेनं इतर बँकांना दिले आहेत. या नोटा पाचशे आणि त्यापेक्षा कमी रुपये मूल्याच्या असाव्यात अशा सूचनाही रिझर्व्ह बँकेनं केल्या आहेत. सध्या ग्रामीण भागामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात नोटांचा पुरवठा होत नाही हे लक्षात घेऊन हे निर्देश जारी करण्यात आले आहेत. रिझर्व्ह बँकेनं आज जारी केलेल्या परिपत्रकात याविषयी माहिती देण्यात आली आहे. बँकांच्या कोषागारांनी दर दिवशी केलेल्या वितरणाचा तपशील देणं अनिवार्य असल्याचंही बँकेनं स्पष्ट केलं आहे. कर्ज वसुलीसाठी बँका आणि वित्त संस्थांनी दाखल केलेल्या प्रकरणांचे तसंच कर्ज वसुली लवाद आणि त्याच्या अपिलीय मंडळाकडे गेल्या दहा वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रकरणांचे तपशील देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. कर्ज वसुली करणाऱ्या या प्राधिकरणांना एका निश्चित कालावधीमध्ये हे कर्ज वसूल करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत का अशी विचारणीही न्यायालयानं केली आहे. कर्ज वसुली लवाद आणि त्याच्या अपिलीय मंडळांकडे कर्ज वसुलीसाठी आवश्यक असलेली यंत्रणा नसल्याचं आणि त्यामुळे हजारो कोटी रुपयांच्या कर्जाची थकबाकी असल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. दोन हजार तीनमध्ये एका स्वयंसेवी संस्थेनं दाखल केलेल्या याचिकेवरती सुनावणी करताना न्यायालयानं ही विचारणा केली आहे. हुडको या सरकारी वित्त संस्थेनं काही कंपन्यांना दिलेल्या कर्जासंदर्भात ही याचिका दाखल झाली. दोन हजार पंधरामध्ये कॉर्पोरेट कंपन्यांचं सुमारे चाळीस हजार कोटी रुपयांचं कर्ज माफ करण्यात आल्याचा मुद्दा याचिकाकर्त्यांनी या सुनावणीदरम्यान उपस्थित केला होता. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. राज्यातल्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि शैक्षणिक सुविधांसाठी त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करायचा निर्णयही मंत्रिमंडळानं आज घेतला. राज्यातल्या नागरी, ग्रामीण, बिगर शेती सहकारी पतसंस्थांच्या नियमन आणि नियंत्रणासह पतसंस्थांच्या ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठमध्ये सुधारणा करायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
यावर्षीचा प्रजासत्ताक दिन सोहळा मरीन ड्राईव्हऐवजी मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं आयोजित करायचा निर्णयही घेण्यात आला आहे. मुंबईमध्ये केंद्र शासनातर्फे उभारण्यात येणाऱ्या National Centre of Excellence for Animation, Visual Effects, Gaming and Comic या शैक्षणिक केंद्रासाठी गोरेगावच्या चित्रनगरीमध्ये जागा देण्यावरतीही मंत्रिमंडळानं शिक्कामोर्तब केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव आयोजित करायला, बोदवड परिसर उपसा सिंचन योजनेला दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये खर्चाचं काम सुरू करायला, औषध नियंत्रण पद्धतीचं बळकटीकरण करायच्या प्रस्तावालाही राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. रोकडरहित डिजिटल माध्यमातून होणाऱ्या आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारच्या सहकार्यानं राज्य सरकारच्या वतीनं आज मुंबईमध्ये डिजिधन मेळावा आयोजित करण्यात आला होता. राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव डी के जैन यांनी या मेळाव्याचं उद्घाटन केलं. यावेळी केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर, खासदार अरविंद सावंत उपस्थित होते. ग्राहक आणि व्यापाऱ्यांना डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी लकी ग्राहक आणि डिजिधन व्यापारी योजना केंद्र सरकारनं जाहीर केली आहे. या योजनांची सोडतही या मेळाव्यामध्ये काढण्यात आली. मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट संकुलात आयोजित या मेळाव्यामध्ये विविध बँका, ई वॉलेट, टेलिकॉम, वाहतूक कंपन्या, आधार संलग्न भरणा यंत्रणा विक्रेते तसंच अनेक व्यापारी संस्था सहभागी झाल्या. बँक खाती उघडण्यापासून ते प्रत्यक्ष मोबाईल क्रमांकावरून बँक व्यवहार करण्यापर्यंत सर्वच प्रशिक्षण या मेळाव्यामध्ये दिलं गेलं. राज्यामध्ये शेतीमाल तारण कर्ज योजनेची अंमलबजावणी न करणाऱ्या बाजार समित्यांवरती कडक कारवाई करण्याचा इशारा सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी दिलाय. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यात आज शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राज्य सरकारनं सुरू केलेला तूर खरेदी केंद्रांवरती हमी भावापेक्षा कमी दरानं तूर खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवरही कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली अस्तित्वात आलेल्या तारण कर्ज योजनेची इतक्या वर्षात एकाही बाजार समितीनं अंमलबजावणी केली नाही. मात्र भाजपा सरकारच्या काळात आतापर्यंत एकावन्न समित्यांमध्ये ही योजना सुरू झाली आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना शेतीमालाचे दर कमी असतानाच्या काळात होणार आहे. शेतमालाच्या किमतीच्या सत्तर टक्के रक्कम शेतकऱ्याला तारण मालावरती दिली जाणार आहे. बार्शी बाजार समितीचे मुख्य प्रशासक राजेंद्र मिरगणे यांनी आयोजित केलेल्या शेतमाल तारण कर्ज योजना आणि तूर खरेदी केंद्राचा शुभारंभही देशमुख यांच्या हस्ते यावेळी झाला. भ्रष्टाचारमुक्त शासन आणि प्रशासन निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं राबवण्यात येणारं पगारात भागवा अभियान कौतुकास्पद आहे. इतर राज्यात गेल्यानंतर आपण या अभियानाचा आवर्जून उल्लेख करतो असे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत काढले. महासंघाच्या डिरेक्टरी दोन हजार सतराचं प्रकाशन आज मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
यावेळी महासंघाच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. यात राज्यामध्ये वेतन समानीकरण समितीची स्थापना करणं, पाच दिवसांचा आठवडा, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करणं यासह अन्य मागण्यांचा समावेश आहे. या मागण्यांवरती शासन काम करत आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला महासंघाचे मुख्य सल्लागार ग द कुलथे, अध्यक्ष मनोहर पोकळे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणारे चार सर्वोच्च पुरस्कार आज जाहीर करण्यात आले. यावर्षीचा श्रीपू भागवत उत्कृष्ट प्रकाशन पुरस्कार भारतीय विचार साधना प्रकाशनाला, तर विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली यांना जाहीर झालाय. ज्येष्ठ ग्रंथसंग्राहक श्याम जोशी यांना मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार जाहीर झालाय, तर डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार ज्येष्ठ व्याकरणतज्ज्ञ यास्मिन शेख यांना जाहीर झालाय. मराठी भाषा विभाग मंत्री विनोद तावडे यांनी आज एका पत्रकाद्वारे याविषयी माहिती दिली. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचं औचित्य साधून आज हे पुरस्कार जाहीर करण्यात आले. मराठी भाषा गौरव दिनी म्हणजेच येत्या सत्तावीस फेब्रुवारीला हे चारही पुरस्कार प्रदान केले जातील. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. चंद्रकांत पाटील, विनोद तावडे, डॉक्टर दीपक सावंत, प्रकाश मेहता, बबनराव लोणीकर या मंत्र्यांनीही सावित्रीबाईंच्या प्रतिमेला गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यामध्ये फुलेवाडा इथं आज महिलांनी एकत्र येऊन सावित्रीबाईंना अभिवादन केलं. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी सावित्रीबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. औरंगाबाद इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बीड जिल्ह्यातल्या विविध शाळा आणि महाविद्यालयात आज सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला मुक्ती दिन म्हणून साजरी करण्यात आली. जिल्हा परिषदेतल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी यावेळी गावातून फेरी काढून सावित्रीबाईंना अभिवादन केलं. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एक हजार तीनशे एक्क्याऐंशी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये लोकराज्य या शासनाच्या मुखपत्राचं सामूहिक वाचन करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बंजारा नाखा कामगार संघटनेच्या वतीनं असंघटित कामगारांच्या न्याय्य आणि हक्काच्या मागण्यांसाठी आज मुंबईमध्ये एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे राज्यव्यापी जनजागृती अभियानाचा समारोपही यावेळी झाला. रुग्णमित्र आणि रुग्णसेवकांचा या या मेळाव्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हवामान. विदर्भाच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस आणि किमान पंधरा, नागपूर सव्वीस आणि बारा, पुणे अठ्ठावीस आणि नऊ, औरंगाबाद अठ्ठावीस आणि तेरा, नाशिक सत्तावीस आणि नऊ, कोल्हापूर तीस आणि सोळा, रत्नागिरी पस्तीस आणि एकोणीस, सोलापूर एकतीस आणि तेरा आणि अमरावती कमाल एकोणतीस आणि किमान अकरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या एकतीस तारखेपासून सुरू करण्याची शिफारस, अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला. विज्ञानानं जनतेच्या वाढत्या आकांक्षांची पूर्तता करावी, दोन हजार तीस पर्यंत विज्ञान तंत्रज्ञानात भारत सर्वोच्च तीन देशांमध्ये असेल. ग्रामीण भागात पुरेशा नोटा उपलब्ध होण्यासाठी किमान चाळीस टक्के नोटा पुरवण्याचे रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश. वित्तसंस्थांकडच्या कर्जवसुलीच्या प्रलंबित प्रकरणांचा तपशील सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. पतसंस्थांच्या ठेवीदारांच्या हितरक्षणासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमात सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी मुंबईत आज डिजिधन मेळावा. शेतमाल तारण कर्ज योजनेची अंमलबजावणी न करणाऱ्या राज्यातल्या बाजार समित्यांवरती कडक कारवाई करण्याचा सहकार मंत्र्यांचा इशारा. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणारे चार सर्वोच्च पुरस्कार आज जाहीर. आणि स्त्री शिक्षणाची कवाडं खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त राज्यभरात आदरांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. भारताच्या इतिहासात महिलांना समाजामध्ये मानाचं स्थान नव्हतं, त्यावेळी मुली आणि महिलांच्या शिक्षणासाठी तसंच त्यांना सक्षम बनवण्यासाठी सावित्रीबाईंनी मोठा संघर्ष केल्याचं सर्वांना ठाऊक आहेच. पण त्या पलीकडेही अन्य क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आणि योगदान मोठं आहे. शिक्षणापल शिक्षणापलीकडेही उत्तुंग व्यक्तिमत्व आणि जीवनकार्य असणाऱ्या सावित्रीबाईंविषयी माहिती देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा दळवी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.